नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, त्या सगळ्या महिलांनी प्रदोष व्रत करावे ज्या महिलांना या गोष्टींच्या समस्या असतील. प्रदोष व्रत हिंदू धर्मात विशेष मानले जाते. प्रदोष व्रत दर महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येते. ज्या दिवशी प्रदोष व्रत असते त्या आठवड्याच्या दिवसावरून प्रदोषाचे नाव असते. हिंदू धर्म ग्रंथामध्ये प्रदोष व्रत हे महादेवाला समर्पित आहे. हिंदू धर्म ग्रंथामध्ये जर प्रदोष व्रत केले आणि प्रदोष व्रताची पूजा केली, उपवास केला तर आपल्याला अनेको लाभ मिळतात असं सांगितलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष व्रत आणि उपासना केल्याने महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी प्रदोष काळात पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास उपासना केल्याने धन आणि आनंद वाढतो. असे मानले जाते की या दिवशी पूजेच्या वेळी महादेवाला काही विशेष वस्तू आपण अर्पण केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, आता फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी त्रयोदशी सुरू होईल आणि याच दिवशी प्रदोष व्रत केले जाईल. म्हणजे पंचवीस तारखेला मंगळवारच्या दिवशी प्रदोष आलेला आहे आणि प्रदोष व्रत या दिवशी केले जाईल. आता कोणत्या महिलांनी प्रदोष व्रत करायला पाहिजे? तर सगळ्याच महिलांनी प्रदोष व्रत करायला पाहिजे. आणि का करायला पाहिजे? तर ज्या कुमारिका मुलींचे विवाह होत नाहीये, विवाहामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, अडचणी निर्माण होत आहेत, त्या कुमारिका मुलींनी जर प्रदोष व्रत केले तर त्याचे लाभ होतात आणि लवकरात लवकर विवाहातील अडचणी दूर होऊन विवाह होत असतो. विवाहित महिलांनी जर प्रदोष व्रत केले तर पतीचे आणि पत्नीचे नाते हे सुखद होते, शांतता घरात नांदते, जीवनात प्रगती होते, पतीचे दीर्घायुष्य वाढते. आणि जर मुलांसाठी, संतानासाठी तुम्ही प्रदोष व्रत करणार असाल तर ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते, ज्यांना मुलबाळ आहे त्यांचे मुलबाळांचे रक्षण होतं, त्यांच्या शिक्षणात प्रगती होते, त्यांचे आरोग्य चांगलं होतं. म्हणून प्रत्येक महिलेने, मग ती अविवाहित असू द्या किंवा विवाहित असू द्या, ती कोणाच्याही साठी प्रदोष व्रत करू शकते. स्वतःसाठी, मुलांसाठी, आईवडिलांसाठी, पतीसाठी, जीवनासाठी, भविष्यासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, कोणत्याही कारणासाठी ती प्रदोष व्रत करू शकते. फक्त पहिल्या प्रदोष व्रताच्या दिवशी तिने तसा अभिषेक, तिने तसा संकल्प सोडला पाहिजे. प्रदोष व्रत अगदी सोप्या सरळ पद्धतीने केले जाते. तुम्हाला उपवास करायचा असतो प्रदोषच्या दिवशी. हा उपवास बहुतेक अळणी केला तर अतिउत्तम, म्हणजे तुम्ही काही खायचं नाही, फक्त फलहार करू शकतात, मिठाचे तिखट खायचे नाही, संध्याकाळी उपवास सोडायचा.
जमले शक्य असल्यास दर प्रदोषला महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन करावे. सोबत जलाभिषेकसाठी पाणी, शुद्ध पाणी किंवा दूध पंचामृत घेऊन जावे, तिथे अभिषेक करावे. बेलपत्र फुलं वाहावीत, महादेवाचे पूजन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. घरी येऊन सुद्धा आपल्या घरातल्या shivling आचे अभिषेक करून पूजन करावे. संध्याकाळी सुद्धा पूजन करून, आरती करून, मंत्रजप करून, मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय, आणि मग आपण उपवास सोडायचा आहे. असे तुम्ही अकरा प्रदोष, एकवीस प्रदोष करू शकतात. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढे प्रदोष तुम्ही करायचे आहे. बहुतेक महिला या दिवशी सफेद रंगाचे वस्त्र, सफेद रंगाचा ड्रेस, सफेद रंगाची साडी घालत असतात आणि सफेद वस्तू महादेवाच्या shivling वर ठेवत असतात. तर नक्कीच प्रत्येक महिलेने आपल्या ज्याही समस्या असतील, मुलाबाळांच्या, पतीच्या, आईवडिलांच्या, स्वतःच्या भविष्याच्या, त्याच्यासाठी प्रदोष व्रत करायला पाहिजे. तर नक्की उद्या आहे प्रदोष पंचवीस तारखेला, तर तुम्ही उद्यापासून सुद्धा हे प्रदोष व्रत करू शकतात. अकरा केले तरी चालतील, पण नक्की करावेत. श्री स्वामी समर्थ.